का लड्डू जो खाए वो पछता है और जो ना खाए वो भी पछता है.
पहिलं लग्न होतं का?
अरे म्हणून तर नाश्ता करत होता पहिल्यांदा एका वर्षात लग्न.
नाही, मला मला पैसे नको, पैसे कशाला, माझ्याकडे भरपूर पैसे.
ते हे जरा वाईट.
वाईट वाटलंय मला खूप. नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका आशुतोष म्हणजे Shalva Kinjawadekar.
नमस्कार, मी पूर्वा कौशिक म्हणजेच तुमची लाडकी शिवा.
खूप खूप स्वागत आहे तुमच्या दोघांचं Telly Gappaमध्ये. पहिले तर कसे आहात तुम्ही दोघं?
एकदम छान.
<laughs> छान आहोत.
तर फायनली तुम्हा दोघांचं लग्न झालंय. प्रेक्षकांना ज्या गोष्टीची आतुरता होती आता फायनली ते प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे आणि तुम्हाला एकमेकांची साथ मिळालेली आहे. तर पहिले तर सीनबद्दल काय सांगाल?
खूपच घडामोडी झाल्यानंतर शेवटी एक साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरात सफळ संपूर्ण झालेली आहे. आता पुढचे चॅलेंजेस खूप आहेत आमच्या दोघांसमोर. आम्हालाही या गोष्टीची वाट बघत होतो आम्ही की आशू आणि शिवा कधी एकत्र येणार, कधी एकत्र येणार, त्यांचं प्रेम कधी होणार, आशूला काय वाटतंय नक्की मनामध्ये ते तो शिवाला कधी सांगणार आणि त्या मनातली घालमेल आणि दुविधा जी आहे ती कधी संपणार आणि एकदा फायनली सत्याच्या बाजूनी आशू कधी उभा राहणार ह्याची आम्ही वाट बघत होतो. आणि तशीच आज ती घटिका आलेली आहे आणि आज या ठिकाणी आपण बारातीचा सीन शूट केला आहे. आपण आता आशू आणि शिवा दोघं आलेले आहेत वस्तीमध्ये.
<laughs> तर तेच खरं तर शिवाला खूप आनंद होतो या गोष्टीचा, कारण की एवढा सगळा तामझाम, एवढे सगळं मेहनत, इतकं प्रेम आणि हे सगळं ह्याच एका गोष्टीसाठी होतं की त्याला कधीतरी खरं कळेल आणि त्याचं एक्सेप्ट होईल त्याला माझं प्रेम. आणि ते आता फायनली झालंय. त्याला मी न सांगता, मी न कन्वे करता काही गोष्टी आपसूक कळल्या आणि तो त्या ईर्ष्येने आणि त्या उत्सुकतेने मला त्याने प्रपोज केलं. सो तो आनंद खूप जास्त चांगला आहे आमच्यासाठी. आणि खरंच शिवा परत वस्ती म्हणजे ते दुःख वेगळं आहे की आम्ही घरी होतो आणि तिथून निघतोय आणि वस्तीत आलोय आता परत एकदा. सो मुद्दा तोच आहे की शिवासाठी हा आनंद एक्सप्लेन करण्यासारखा नाही आहे खरं तर, की नेमकं काय चाललंय. अजून ते सिंक इन करायला वेळ लागतोय की हे सगळं झालंय आता आपल्याबरोबर, आता पुढे काय होणार आहे ह्याच्यात गंमत आहे.
आयुष्यात नेहमी ॲक्शन करायचं स्वप्न बघत होतो, बघितलं होतं आशुतोष कधी ॲक्शन करेल असं एक स्वप्नही होतं आणि ते पूर्ण झालं. आता तुम्हाला कळेलच की फायटिंग कशी होते, कोणामुळे होते, कशा पद्धतीने होते आणि आशुतोष नेमका त्याच्या कोशातनं कसा बाहेर पडतो आणि अचानक त्याला एक अंगात कसं त्याच्या संचारतं हेही तुम्हाला कळेल लवकरच शिवा मालिकेवर.
तर आज सेटवर आईस्क्रीम पार्टीसुद्धा झाली, TRP वाढलाय, प्रेक्षकांचं एवढं प्रेम मिळतंय, त्याबद्दल काय सांगाल?
हो.
Ice cream party.
हो. <laughs> खरं तर हो.
कौतुक आहेच. 300 एपिसोड आत्ता कंप्लीट झाले आमचे आणि आता पुढे सुरू आहेत आणि त्याच उद्देशाने आज आम्हाला कळलं की आमचा TRP 3 वाढला आहे, चांगला झाला आहे. सो खुश आहोत सगळे आणि त्याच ईर्षेने आम्ही पुढचे काही सीन्स करणार आणि एपिसोड सुरू ठेवणार आहोत. मज्जा याच गोष्टीची येते की खूप सारे ऑब्स्टॅकल्स येतात आपल्या आयुष्यात, आपल्याला मध्ये मध्ये काही ना काही गोष्टी होत असतात, पण त्या सगळे पार करून, रडारडी करून, छान हसून, भांडणं करून, सगळं करून आपण एका ठिकाणी पोचतो आणि ते चांगलंच मिळतं आपल्याला त्याचं फळ. सो ते खूप मजा येते, हा आनंद सेलिब्रेट करायला मजा येते. सो आमचं तेच चाललं आहे आता. आईस्क्रीम पार्टी झाली, शाल्वला नाही मिळालं आहे का आईस्क्रीम?
तुमच्या तुमच्यामध्ये समजा तुम्ही आईस्क्रीम पार्टी केली असेल तर इथे EP बसले आहेत.
<laughs> ह्याला आईस्क्रीम मिळालेलं नाही, प्लीज ऐकून.
मला आईस्क्रीम मिळालं नाही. सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्लंय का? आईस्क्रीम पार्टी सगळ्यांना कुठलं आईस्क्रीम मिळालं?
याला मिळालेलं नाही आईस्क्रीम, आम्हाला मिळालंय. <laughs>
प्रत्येकाचं आईस्क्रीम वेगवेगळं आहे, याचाच अर्थ कोणाला आईस्क्रीम अजून मिळालेलं नाहीये असं.
ए मला मिळालं आईस्क्रीम, ती स्वतः बोलली. अरे
मला आईस्क्रीम नाही मिळालंय. मग नाही, मला पैसे नको, पैसे कशाला, माझ्याकडे भरपूर पैसे, आईस्क्रीम पाहिजे मला.
तिने जिने इंटरव्ह्यू घेतला ती स्वतः खाल्लं तिने.
मला आईस्क्रीम तुम्ही दिलं नाहीये.
<laughs>
TRP चांगल्या जे पार्टी झाली, तुम्ही आईस्क्रीम दिलं नाही अजिबात मला.
चुकतंय हे जरा, पण ठीक आहे.
वाईट वाटलंय मला खूप याचं. एनिवे,
<laughs> <laughs> तर तेच असं गमती जमतीत आमचे एपिसोड्स आणि शूटिंग सुरू आहे.
शी फार फार ज्याला म्हणतो आपण की रोलर कोस्टर राईड, तसंच आहे शूटिंग. आणि गंमत अशी आहे की प्रेक्षकांचं प्रेम शिवा सिरियल सुरू झाल्यापासनं शिवावरचं प्रेम प्रेक्षकांचं खूपच कायम आहे आणि अजूनही आता तर वाढत गेलं आहे. अजून तुम्ही प्रेम कराल याची नक्की गॅरंटी आम्ही देतो आणि अजून तुम्हाला खूप मजा येईल, कारण पुढे येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत जे तुम्हाला आशू आणि शिवाचं प्रेमच नाही, फक्त मैत्रीसुद्धा तुम्हाला बघायची होती, ती खूप बघायला मिळणार आहे. आशू आणि शिवा कोलॅबरेशन हे कायम आहे. #ShivaAshu.
<laughs>
तर फायनली जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
तेच सांगणार की आत्तापर्यंत आता 1 वर्ष होत आलं आमच्या सिरियलला. आत्तापर्यंत जसं प्रेम केलं आणि जसा सपोर्ट दाखवला तसं नेहमी असू द्या. आशू शिवावरचं प्रेम तसंच असू द्या, शिवा मालिकेचं प्रेम असंच आमच्यावर असू द्या आणि आमचे एपिसोड बघत राहा. Thank you.
खूप खूप धन्यवाद.
<chuckles>